Geo Marathi, ते धडक ते धडक.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714.
सुहास भैया बाबर आणि वैभवदादा पाटील यांच्या विरोधात आणखी एका दिग्गज नेत्याने शड्डू ठोकलाय. आमदार गोपीचंदजी पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद शेठ पडळकर यांनी मतदारसंघातील वातावरण तापवण्यास सुरुवात केली आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघ लढवण्यासाठी ब्रह्मानंद शेठ पडळकर यांनी जोरदार यंत्रणा लावल्याचे दिसून येत आहे. त्यानुसार मतदारसंघात विविध ठिकाणी बॅनरबाजी करत पडळकर समर्थक देखील ताकदीने सज्ज झालेत.
आमदार गोपीचंद शेठ पडळकर यांचे बंधू आणि जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद शेठ पडळकर हे सध्या चांगलेच चर्चेत आले आहेत. युवा नेते सुहास भैया बाबर आणि ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या विरोधात शड्डू ठोकून ब्रह्मानंद शेठ पडळकर सध्या ताकदीने सज्ज झाल्याचे दिसून येत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी खानापूर आटपाडी मतदारसंघातून ब्रह्मानंद शेठ पडळकर यांनी देखील जोरदार तयारी केल्याचे बोलले जात आहे. कार्यकर्त्यांनी देखील मतदारसंघात ब्रह्मानंद पडळकर यांच्यासाठी बॅनरबाजी करत वातावरण तापवण्यास सुरुवात केली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांचे ज्येष्ठ बंधू असणारे ब्रह्मानंद पडळकर हे एक रोखठोक आणि डॅशिंग व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. आटपाडी तालुक्यासह खानापूर तालुक्यात देखील पडळकर बंधूंचा मोठा चाहता वर्ग तयार झाला आहे. अशा परिस्थितीत जनतेचा विश्वास संपादन करून मतदारसंघात नवीन चेहरा म्हणून ब्रह्मानंद पडळकर यांनी जोरदार तयारी केल्याचे पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून पडळकर बंधू यासाठी लोकांच्या संपर्कात आहेत. गावोगावी जाऊन लोकांच्या गाठीभेटी देखील दोन्ही बंधू घेत आहेत. त्यामुळे ब्रह्मानंद पडळकर यांनी विधानसभा निवडणूक तोंडावर आली असताना आपला संपर्क वाढवून सुहास भैया बाबर आणि वैभवदादा पाटील यांना टक्कर देण्यासाठी जोरदार तयारी केली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत राजकीय समीकरणे कशी बदलतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.